नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्मवर. मी अखिल सर, संचालक एम पी एस सी hub. आज आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या समाज सुधारकाबद्दल आपण बोलणार आहोत. यांचा जन्म तेवीस एप्रिल, यांचा जन्म कधी झालेला आहे रे? तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर रोजी यांचा जन्म झालेला आहे. कधी रे? तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर रोजी. कुठे झालेला आहे रे? जामखिंडी, कर्नाटक या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. मूळ गाव त्यांचं कोणतं होतं? पारशे होतं, गोवा पेंडे म्हणून आपण त्याला म्हणतो. जन्मगाव कोणतं होतं रे? तुकाराम हा त्यांचा जन्म नाव होतं. ठीक आहे, जन्म नाव काय होतं? तुकाराम हा त्यांचा जन्म नाव होतं. त्यांच्या आईचे म्हणजे आपण जर विचार केला तर आई आणि वडील वारकरी असल्याने विठ्ठल हे नाव त्यांचे ठेवण्यात आलेले होते. ठीक आहे, त्यानंतर आपण विचार केला तर त्यांचा जो बालविवाह होता तो रुक्मिणी सोबत लावलेला होता आणि अठराशे ब्याऐंशी साली विवाह त्यांचा झालेला होता रे. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. हे थोडक्यात त्यांची माहिती आहे. त्यानंतर त्यांचं शिक्षण कुठे झालेलं आहे ते आपण थोडक्यात बघणार आहोत. ठीक आहे, हे हे आहे तर विठ्ठल रामजी शिंदे. ठीक आहे, बघा त्यांचं शिक्षण शिक्षण कुठे झालेलं आहे तर त्यांचं प्राथमिक शिक्षण हा जामखिंडी संस्थानामध्ये मोफत झालेला आहे. कुठे झालेला आहे? जामखिंडी हा ना संस्थानामध्ये झालेला आहे. दुसरीत असताना प्रथम क्रमांकामुळे मॅट्रिक पर्यंत शिष्यवृत्ती मिळालेली होती त्यांना, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव मध्ये मॅट्रिक परीक्षा ते पास झालेले होते. कधी रे? अठराशे एक्क्याण्णव मध्ये मॅट्रिकची परीक्षा ते पास झालेले होते. ठीक आहे, त्यानंतर आपण विचार केला तर अठराशे ब्याण्णव मध्ये जामखिंडीच्या शाळेत शिक्षकाची नोकरी मिळालेली होती, पण तेथील राजांनी जनावरांचा डॉक्टर होण्याचा आग्रह धरला म्हणून पुढील शिक्षणासाठी त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे ते कशाची नोकरी करत होते रे? शिक्षकाची नोकरी करत होते. ठीक आहे, ओके. त्यानंतर त्यांना त्र्यंबकराव खंडेराव यांच्यामुळे त्यांना नोकरी मिळालेली होती. कशाची नोकरी मिळालेली होती? शिक्षकाची नोकरी मिळालेली होती. कोणामुळे रे? त्र्यंबकराव खंडेराव यांच्यामुळे. ओके, त्यानंतर त्र्यंबकराव खंडेराव या ब्राह्मण शिक्षकाचाही त्यांच्यावर प्रभाव होता, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचे आहे. त्याच्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये अठराशे त्र्याण्णव मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतलेला होता आणि त्यामध्ये है ना त्यांना मदत कोणी केलेली होती? गंगाराम भाऊ मस्के, है ना, गंगाराम भाऊ मस्के मराठा एज्युकेशन सोसायटीचे ते कोण होते रे? सेक्रेटरी होते. कोण रे? गंगाराम भाऊ मस्के सेक्रेटरी होते आणि फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये वीरा शिंदे यांनी प्रवेश घेतलेला होता. आता बघितलं तर यांना दरमहा वेतन है ना दरमहा दहा रुपये स्कॉलरशिप प्राप्त झालेली होती. काय झालेली होती? दरमहा दहा रुपये स्कॉलरशिप त्यांना प्राप्त झालेली होती. अठराशे पंच्याण्णव मध्ये बीए त्यांचा हा ना बीए मध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला होता. कोणत्या विषयामध्ये रे? तर इतिहास आणि कायदा. इतिहास व कायदा या विषयात त्यांनी बीए मध्ये प्रवेश घेतलेला होता. त्यांना दरमहा पंचवीस रुपये स्कॉलरशिप हा ना बडोद्यांचे सयाजीराव गायकवाड यांनी दिलेले होते. बडोद्यांचे राजे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना पंचवीस रुपये दरमहा द्यायचे. ओके, त्यानंतर या काळात फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य गोपाळ गणेश आगरकर होते. हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात घ्यायचे आहे. ओके, म्हणजे ज्या वेळेस फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला तिथं कोण कोणाच्या मदतीने, तर गंगाराम भाऊ मस्के यांच्या मदतीने प्रवेश घेतला. आणि आपण बघितलं तर बीए मध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे इतिहास आणि कायदा विषयामध्ये. आणि त्यानंतर त्याच काळामध्ये फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य कोण होते रे? गोपाळ गणेश आगरकर होते. हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. पुढे अठराशे पंच्याण्णव मध्ये हा ना अठराशे पंच्याण्णव मध्ये ब्रिटिश अँड अमेरिकन हा ना ब्रिटिश अँड अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनचे ते सदस्य होते. कोण रे? वीरा शिंदे. त्यानंतर डॉक्टर सदरलँड यांच्या पुण्यात झालेल्या व्याख्यानामुळे उदार धर्माकडे आकर्षित झालेले होते. हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. पुढे आपण बघितलं तर इथं बघा अठराशे नव्याण्णव मध्ये अठराशे नव्याण्णव मध्ये सातारा येथे प्रार्थना समाजाची दीक्षा त्यांनी घेतलेली होती. म्हणजे यांच्यावर प्रार्थना समाजाचा प्रभाव होता. प्रार्थना समाजाचा प्रचार प्रसार करणे यांनी ते काय केलेले होते रे, है ना, काम केलेले होते. अठराशे नव्याण्णव मध्ये एल एल बी साठी मुंबई येथे ते गेलेले होते. एल एल बी साठी म्हणजे लॉचा अभ्यास करण्यासाठी ते मुंबईला गेलेले होते. ठीक आहे, कायद्याचा अभ्यास करण्यासाठी. डॉक्टर भांडारकर यांच्या मदतीने इंग्लंडला ते गेलेले होते. ओके ओके कोणाच्या मदतीने? डॉक्टर भांडारकर यांच्या मदतीने ते इंग्लंडला गेलेले होते. एकोणीसशे एक मध्ये अमेरिकेमध्ये सर्व धर्माचा तौलनिक अभ्यास करण्यासाठी प्रार्थना समाजाकडून त्यांची निवड झालेली होती. हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे बघून घ्या. त्यानंतर मुंबई येथील प्रार्थना समाजाचे व कोलकाता ब्राह्मो समाजातर्फे इंग्लंड येथील मँचेस्टर कॉलेजमध्ये धर्म शिक्षणाचा अभ्यास करण्यासाठी ते गेलेले होते. त्यानंतर मँचेस्टरमध्ये हिंदुस्थानातील सामाजिक सुधारणेचा जादू हा निबंध त्यांनी वाचलेला होता. ओके, मँचेस्टरमध्ये, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर इंग्लंडमध्ये पाली बौद्ध धर्माचा त्यांनी काय केलेलं आहे रे, चिंतन केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे तीन मध्ये प्रार्थना समाजाचे प्रचारक म्हणून त्यांची निवड झालेली आहे आणि बेळगाव येथून भारतात दौरा त्यांनी सुरू केलेला होता. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. एकोणीसशे तीन मध्ये हा ना एकोणीसशे तीन मध्ये ॲम्स्टरडॅम येथील जागतिक धर्म परिषदेत हिंदुस्थानातील उदार धर्म हा निबंध त्यांनी वाचलेला होता. हे इथं लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. पुढे एकोणीसशे चार मध्ये बघा, आपण कालानुक्रमे असे लक्षात घेत आहोत की त्यांचे जन्मापासून मृत्यूपर्यंत काय घटना घडलेल्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये हे आपण बघतो आहे. एकोणीसशे चार मध्ये अखिल भारतीय आस्तिक परिषदेचे ते सचिव होते. ठीक आहे, मी जे काही इथे इम्पॉर्टंट सांगेल ते इम्पॉर्टंट आहे. ओके, अजून इम्पॉर्टंट माहिती यायची आहे. त्यानंतर बघा, प्रार्थना समाजातर्फे प्रकाशित होणाऱ्या सुबोध पत्रिकेत त्यांनी लेख लिहिलेला आहे. कोणता? प्रार्थना समाजात सुबोध पत्रिका हा मुखपत्र असायचा. कशाचा रे? प्रार्थना समाजाचा. प्रार्थना समाजाचा मुखपत्र कोणता रे? सुबोध पत्रिका. कोणता? सुबोध पत्रिका. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. प्रार्थना समाजाचा मुखपत्र. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर आत्माराम पांडुरंग तडखडकर. हा, आत्माराम ना तडखडकर, हे लक्षात घ्यायचं आहे. आत्माराम तडखडकर यांनी काय केलेलं आहे रे? प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे अठराशे सदुसष्ट साली. कधी रे? अठराशे सदुसष्ट साली. यामध्ये न्यायमूर्ती रानडे असतील, वीरा शिंदे असतील, न्यायमूर्ती चंदावरकर असतील, राघव भांडारकर असतील, हे सर्व लोक आपल्याला प्रार्थना समाजामध्ये दिसतात, त्यांचा सहभाग दिसतो. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे एकोणीसशे पाच मध्ये मुंबईत तरुण ब्राह्मो संघ नावाची संस्था त्यांनी स्थापन केली. हा I am P आहे. कोणती संस्था स्थापन केली? तरुण ब्राह्मण संघाची त्यांनी संस्था स्थापन केलेली आहे. ब्राह्मो पोस्टल मिशन स्थापन त्यांनी केलेले आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर प्रार्थना समाजाचे कार्य काय होते? तर प्रार्थना समाजाचे कार्य जर बघितलं तर एकोणीसशे पाच साली अहमदनगर अहमदनगर जवळील भिंगार या खेड्यात अस्पृश्यासमोर अस्पृश्यांसाठी झटण्याची प्रतिज्ञा वीरा शिंदे यांनी घेतलेली होती. हे सुद्धा I am P आहे. ठीक आहे, या ठिकाणी हरिजन सेवेची संकल्पना त्यांनी जाहीर केलेली होती आणि या कार्यात त्यांचा हा ना भगिनी जनक्का शिंदे यांनी मदत केलेली होती. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे सोळा ऑक्टोबर, ठीक आहे, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे सहा ला All India Depressed Class Mission, मो व्हेरी I am P, हा व्हेरी I am P, यावर वारंवार प्रश्न विचारलेला आहे. आणि हे डिप्रेस्ड क्लास मिशन हे कुठे स्थापन करण्यात आली? तर मुंबई येथे स्थापन करण्यात आली. स्थापन मध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी ते स्थापन केलेली आहे. मिशनच्या परिषदा सुरत, चेन्नई, लाहोर, कराची, नगर, पुणे या ठिकाणी ते काय व्हायचे रे? परिषदा व्हायच्या. कशाचे? डिप्रेस्ड क्लास मिशनचे. हा प्रश्न येऊ शकतो. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे सहा ला डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना झालेली आहे. हा सरळ प्रश्न आयोग विचारू शकतो. ठीक आहे, त्यानंतर याचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायमूर्ती चंदावरकर होते. आपल्याला काय समजतंय की डिप्रेस क्लास मिशन स्थापन कोणी केलेलं आहे? वीरा शिंदे यांनी केलेलं आहे.
अध्यक्ष पण तेच असू शकतात, पण अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती चंदावरकर होते. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सदस्य, सदस्य सुद्धा विचारतात, जनका शिंदे, अब्दुल कदार, हा ना, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि याचे उद्दिष्ट काय होते बघा, डिप्रेस क्लास मिशनचे उद्दिष्ट काय होते, उद्दिष्ट पण तुम्हाला विचारलं जातं. उद्दिष्ट बघा, शिक्षण प्रचार करणे, शिक्षणाचा प्रचार करणे, प्रसार करणे याचे उद्दिष्ट होते. त्यानंतर सामाजिक अडचणीचे निवारण करणे, ठीक आहे, जे सामाजिक अडचण यायची शिक्षणामध्ये असेल किंवा सामाजिक सुधारणेमध्ये असेल तर ते अडचण दूर करायचे. अस्पृश्यांसाठी वसतिगृह चालविणे, नोकरी मिळवून देणे, असं त्यांचे वैशिष्ट्य आपल्याला डिप्रेस क्लास मिशनच्या माध्यमातून सांगता येतात. त्याच्यानंतर एकोणीसशे सहा मध्येच मुंबईच्या एल्फिन्स्टन रोड या ठिकाणी डिप्रेस्ड क्लासेस मिशनच्या पहिल्या शाळेचा प्रारंभ त्यांनी केलेला होता, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मुंबई शाखेने आठ शाळा काढल्या, मोफत शिकवण कामाचे वर्ग सुद्धा त्यांनी घेतलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तांदूळ फंड, कापड फंड हे सुद्धा त्यांनी आणलेले आहेत. आता बघा, तांदूळ फंड, मुठभर तांदळामागे स्त्रीचे हृदय असते अशी धारणा त्यांची होती, असं तांदूळ फंडच्या माध्यमातून त्यांनी म्हटलेलं होतं. त्यानंतर कापड फंड, सीलबंद पेट्या ऑफिस व इतर सार्वजनिक ठिकाणी त्यांनी ठेवलेल्या होत्या, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं सांगता येतं. त्यानंतर रुपी फंड होतं बघा, रुपी फंड. आता रुपी फंड मध्ये प्रत्येक स्वयंसेवकाने वर्ष अखेर शंभर रुपये जमवावे असं त्यांनी म्हटलेलं होतं रुपी फंड मध्ये, ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक एक रुपया द्यावा, प्रत्येकाने एक रुपया द्यावा आणि स्वयंसेवकाची संख्या हे साठ केलेली होती त्यांनी, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मिशनचे उपाध्यक्ष आपल्याला लक्षात घ्यायचं आहे सेठ दामोदर दास सुकडवाला, सुकडवाला हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, हे असले थोडे लक्षात ठेवावंच लागतात, नावं हे अवघड असतात पण लक्षात ठेवावं लागतील. त्यानंतर डॉक्टर संतुजी रामचंद्र लाड यांनी A I D C M च्या आद्य संस्थापकापैकी एक होते, हे लक्षात घ्यायचं ना. त्यानंतर मिशनचा परळ मुंबई येथील दवाखान्यात त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लास मिशनच्या माध्यमातून बघा, ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लास मिशनची परिषदेच्या माध्यमातून कुठे कुठे त्या परिषदा झालेल्या होत्या, कोणत्या ठिकाणी झालेल्या होत्या आणि त्या परिषदेचे अध्यक्ष हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचे आहेत. बघा एकोणीसशे सात मध्ये इथं बघा एकोणीसशे सात मध्ये सुरत या ठिकाणी काय झालेलं आहे रे, अधिवेशन झालेलं आहे, परिषदा भरलेल्या आहेत, ठीक आहे, याचे अध्यक्ष दिलेले नाही. एकोणीसशे आठ मध्ये चेन्नई या ठिकाणी, एकोणीसशे नऊ मध्ये लाहोर या ठिकाणी, एकोणीसशे दहा मध्ये अलाहाबाद या ठिकाणी, एकोणीसशे बारा मध्ये बंकीपूर या ठिकाणी, एकोणीसशे तेरा मध्ये कराची या ठिकाणी याचे जे अध्यक्ष होते लाला लजपतराय हे आपल्याला सांगता येतात. एकोणीसशे सतरा मध्ये कोलकाता या ठिकाणी आणि बेजंट ठीक आहे. एकोणीसशे अठरा मध्ये मुंबई या ठिकाणी सयाजीराव गायकवाड. ओके, एकोणीसशे वीस मध्ये नागपूर या ठिकाणी महात्मा गांधी. ओके, अशा पद्धतीने हे काय आहेत रे? अधिवेशन आहेत. कशाचे? ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लास मिशनचे अधिवेशन आहेत, म्हणजे परिषदा आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे रे एकोणीसशे सात मध्ये निराश निराश्रित सेवा सदन स्थापन केले आणि दयाराम गिडमल यांच्याकडून आर्थिक मदत त्यांना प्राप्त झालेली होती. कोणाकडून? दयाराम गिडुमल यांच्याकडून त्यांना आर्थिक मदत प्राप्त झालेली होती. कशा कशासाठी रे? निराश्रित सेवा सदन या स्थापनेसाठी. ओके, त्यानंतर त्यांचे कार्य काय होते? निराश्रित सेवा सदनाचे कार्य काय होते? तर मुरडी, विधवा स्त्रियांना आधार देणे आणि यवतमाळ येथे अस्पृश्यांसाठी बोर्डिंग सुरू करणे हे त्यांचे महत्वाचे आपल्याला कार्य सांगता येतात. त्यानंतर एकोणीसशे दहा मध्ये जेजुरी येथे मुरडी प्रतिबंधक चळवळ त्यांनी सुरू केलेली होती. हा I am P आहे, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारू शकतो. ठीक आहे, हाही विचारू शकतो. ओके, या चळवळीमुळे सनातनी लोकांनी त्यांना मारण्यासाठी मारेकरी सुद्धा पाठवले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे एकोणीसशे बारा मध्ये, ठीक आहे, एकोणीसशे बारा मध्ये पुण्यात फर्ग्युसन कॉलेज येथे ब्राह्मण व अस्पृश्य यांच्यात स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी घेतलेला होता एकोणीसशे बारा या साली. त्यानंतर अस्पृश्यता निवारण परिषद सुद्धा त्यांनी भरवलेली होती. एकोणीसशे तेरा मध्ये कराची या ठिकाणी निराश्रित सहाय्यकारी परिषद स्थापन केलेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. एकोणीसशे सोळा मध्ये पंचवीस मे या ठिकाणी है ना, पंचवीस मे पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेत गुण ना गुन्हेगार जातीचे सुधारणा या विषयावर त्यांनी व्याख्यान दिलेले होते. कधी रे? पंचवीस मे एकोणीसशे सोळा या रोजी पुण्यामध्ये कोणत्या विषयावर? तर गुन्हेगार जातीचे सुधारणा या विषयावर त्यांनी काय दिलेले होते? व्याख्यान दिलेले होते. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्याचे अध्यक्ष स्वतः वीरा शिंदे होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे सतरा आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी मराठा राष्ट्रीय संघाची त्यांनी स्थापना केलेली आहे. Very very I M P, ठीक आहे, I am P आहे. आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी राष्ट्रीय ना संघ त्यांनी स्थापन केलेले आहेत. आणि या मराठा राष्ट्रीय संघ स्थापनेचा उद्देश काय होता? तर मराठा समाजातील जागृती करणे हा त्यांचा हेतू होता. काय होता रे? मराठा समाजात जागृती करणे हा त्यांचा हेतू होता. ओके, यातून त्यांना राष्ट्रीय सभेला अनुकूल असे धोरण राबवण्यात यावे यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. एकोणीसशे अठरा मध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद त्यांनी स्थापन केलेली आहे. I am P हा प्रश्न कंबाईनला विचारलेला आहे, राज्यसेवेला सुद्धा विचारण्यात आलेला आहे, तुम्हाला सरळ सेवेला किंवा पोलीस भरतीला सुद्धा येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद स्थापन केलेली आहे. कधी? एकोणीसशे अठरा ला. कोणी?
वीरा शिंदे यांनी. पण त्याचे अध्यक्ष कोण होते? सयाजीराव गायकवाड, हे आपल्याला इथं सांगता येतात. आणि उपस्थित कोण होते रे त्याच्यामध्ये? बॅरिस्टर जयकर, लोकमान्य टिळक, म वीरा शिंदे, हा ना, मुलाबाई देसाई हे लोक त्याच्यामध्ये उपस्थित होते. त्यामध्ये लोकमान्य टिळक यांनी अस्पृश्यता जर परमेश्वराला मान्य असेल तर मी परमेश्वराचे अस्तित्व मान्य करणार नाही किंवा अस्तित्व मानणार नाही, अशा पद्धतीने लोकमान्य टिळकांचे वाक्य आहे. हा वाक्य सुद्धा तुम्हाला I am P ठरू शकतो. ओके, पुढे एकोणीसशे अकरा एकोणीसशे एकोणीस मध्ये शाहू महाराजांनी मराठा पीठाची स्थापना करून वीरा शिंदे यांना शिंदेंनी हा ना जगद्गुरु स्वीकारावे ही विनंती त्यांनी केलेली आहे. शिंदेंनी हा ना शास्त्र जगद्गुरु स्वीकारावे ही त्यांनी विनंती केलेली आहे. काय म्हटलेलं आहे इथं की एकोणीसशे अकरा मध्ये शाहू महाराजांनी मराठी पीठाची स्थापना केली आणि ते स्थापना करून वीरा शिंदेंनी शास्त्र जगद्गुरु स्वीकारावे ही विनंती केलेली आहे. या गोष्टीला म वीरा शिंदे यांनी विरोध केलेला आपल्याला दिसतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे एकोणीसशे वीस मध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता निवारक परिषद आली. या अखिल भारतीय अस्पृश्यता निवारक परिषदेची स्थापना हे आपल्याला या नागपूर या ठिकाणी झालेली दिसतं आणि याचे अध्यक्ष हा ना महात्मा गांधी होते. कोण होते रे? महात्मा गांधी होते, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि उपस्थित कोण कोण होते? सरोजनी नायडू, मोतीलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, हे आपल्याला इथं सांगता येतात. त्याच्यानंतर दोन ठराव पास झाले. ठीक आहे, दोन ठराव पास झाले या परिषदेच्या माध्यमातून. पहिला ठराव होता अस्पृश्यांवरील सर्व बंधने काढावीत, अस्पृश्यांना स्वतंत्रपणे उद्योग करण्यास सहकार्य करावे, असे दोन ठराव मांडण्यात आले होते. पुढे एकोणीसशे दहा मध्ये उपासना साप्ताहिकाची त्यांनी सुरुवात केलेली होती. हे उपासना साप्ताहिकच्या माध्यमातून प्रार्थना प्रार्थना समाजाचे प्रचार करायचे. प्रार्थना समाजाचे काय करायचे रे? प्रचार करायचे उपासना या वृत्तपत्राच्या माध्यमातून, हे लक्षात घ्यायचं आहे. एकोणीसशे तेवीस मध्ये अहिल्या आश्रमाची त्यांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे, एकोणीसशे चोवीस मध्ये महिलांसाठी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केलेले आहेत. एकोणीसशे चोवीस मध्ये महिलांसाठी काय स्थापन केलेले आहे रे? कुटुंब उपासना मंडळ त्यांनी स्थापन केलेले आहेत. आणि या कुटुंब उपासना मंडळा स्थापनेचे उद्दिष्ट काय होते? तर महिलांनी चूल व मूल या व्यवस्थेबाहेर पडावे, हे महत्वाचे उद्दिष्ट आपल्या इथं सांगता येतात. एकोणीसशे चोवीस मध्ये वायकोम सत्याग्रह त्यांनी केला. यामध्ये त्रावणकोर या ठिकाणी अस्पृश्यांसाठी मंदिरात जाण्या येण्याचा रस्त्यावर अस्पृश्यांना फिरण्यास बंदी होती. अशा पद्धतीचे वायकोम सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी हे बंदी उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये सविनय कायदेभंग चळवळीत सहभाग घेतला म्हणून सहा महिने त्यांना शिक्षा झालेली होती. किती महिने? सहा महिने शिक्षा झालेली होती, लक्षात घ्यायचं. एकोणीसशे तेहतीस मध्ये भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध त्यांनी लिहिलेला आहे.
एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे एकोणीसशे चौतीस मध्ये एकोणीसशे चौतीस मध्ये मुंबईत चार संस्थानां संस्थानांनी एकत्र येऊन एकसष्टव्या वर्षी भव्य नागरी सत्कार त्यांचा केलेला आहे. ओके, त्यानंतर महात्मा गांधीच्या अनुमोदनाने जनतेद्वारे महर्षी पदवी त्यांना दिलेली आहे. कोणी रे? महात्मा गांधीच्या अनुमोदनाने जनतेद्वारे महर्षी पदवी दिलेली आहे, म्हणून आपण महर्षी विठ्ठलरामजी शिंदे असं आपण म्हणत असतो. ठीक आहे, पण त्यांनी तो त्याचा विरोध केलेला होता, हे सुद्धा आपल्याला इथं स्पष्ट करायचं आहे. शेतसारा वाढ, तुकड ना तुकडे जोड बिलास विरोध, भांडवलशाही विरोध दर्शवला आहे. ठीक आहे, हे सुद्धा तुम्ही वाचून घ्याल. रावजी भोसले यांच्या सहकार्याने पंढरपुरात अनाथ आश्रम स्थापन केलेले आहेत, हे महत्वाचे आहे. हे I am P आहे. रावजी भोसले यांच्या सहकार्याने पंढरपुरात अनाथ आश्रम स्थापन केलेले आहेत, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. फॅक्च्युअल, एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकोणतीस एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकोणतीस यामध्ये जागतिक मंदीमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटले होते, दारिद्र्य वाढले होते, त्यामुळे त्यांनी शेतकरी परिषदा घेतलेल्या होत्या. आता त्या शेतकरी परिषदा कुठे कुठे घेतलेल्या आहेत थोडक्यात बघूया. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये पुणे पुणे मुंबई या ठिकाणी इलाका शेतकरी परिषद त्यांनी घेतलेलं होतं. एकोणीसशे एकतीस मध्ये वडनेर चांदवड तालुक्यात शेतकरी परिषद घेतलेलं होतं. एकोणीसशे बत्तीस मध्ये तेरदळ कोकण शेतकरी परिषद घेतलेलं होतं. ठीक आहे, कोकणात आहे तेरदळ है ना, तेरदळ. त्याच्यानंतर एकोणीसशे बत्तीस मध्ये बोरगाव या ठिकाणी शेतकरी परिषद घेतलं होतं वाळवे तालुक्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर त्यांचा निधन झालेला होता कधी रे, तर दोन जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये त्यांचा निधन झालेला आहे. ओके, दोन जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस ला त्यांचा निधन झालेला आहे, हे इथं स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर यांचे ग्रंथ कोणते कोणते होते तर हे सुद्धा विचारू शकतात है ना. ग्रंथ बघा रे, माझ्या आठवणी व अनुभव हा त्यांचा आत्मचरित्र होता, यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारू शकते, खूप महत्वाचा आहे. हा, माझ्या आठवणी व अनुभव. अनटचेबल हा ना, अनटचेबल इंडिया, अनटचेबल इंडिया म्हणजे बहिष्कृत भारत या ठिकाणी ते काय लिहायचे. ओके, अनटचेबल इंडिया. त्यानंतर the problem of untouchable India, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा सुद्धा त्यांचा ग्रंथ होता. त्यानंतर हिस्ट्री ऑफ परिहार्स हा ना, थिएस्टिक डिरेक्टरी हे सुद्धा होता हा ना, Theistic confessions confessions of faith असं त्यांचं होतं. हिंदुस्थानातील उदार धर्म. ओके, त्याच्यानंतर वीरा शिंदे यांनी महात्मा फुले यांच्यावर पोवाडा सुद्धा रचलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी समता समता सैनिक दलची सुद्धा स्थापना केलेली आहे. या अंतर्गत वृद्धांसाठी संगत सभा आयोजित केलेलं होतं, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यांचे लेख कोणते कोणते होते तर स्त्रियांच्या शक्तीच्या शिक्षणाचा आग्रह त्यांनी धरलेला होता. मराठ्यांची पूर्व पीठिका त्यांनी लिहिलेली होती.
हे सगळे लेख आहेत हा. गुन्हेगार जातीचे सुधारणा, ब्राह्मण ब्राह्मणोत्तरवाद, सांघिक ऐक्याला तडा, त्याच्यानंतर भागवत धर्माचा विकास, हे सर्व त्यांचे लेख आहेत. त्याच्यानंतर प्रभाव कोणाचे होते रे त्यांच्यावर? तर आगरकरांचे प्रभाव होते, जॉन स्टुअर्ट मिल यांचे प्रभाव होते, कार्ल मार्क्स यांचे प्रभाव होते, मॅक्स मुलर यांचे प्रभाव होते, हरिभाऊ आपटे यांचे प्रभाव होते, हर्बर्ट स्पेन्सर, न्यायमूर्ती रानडे आणि महात्मा गांधी यांचे प्रभाव त्यांच्यावर होते. जे एस मिल च्या लिबर्टी व सब्जेक्ट ऑफ वुमेन या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव पडलेला होता. हा सुद्धा I am P आहे. त्यानंतर हर्बर्ट स्पेन्सरच्या Education Introduction on the Sociology या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव पडलेला होता. हा सुद्धा महत्वाचा आहे. त्यांचे विचार जर बघितले तर देवाने, है ना, हे विचारही खूप महत्वाचे आहेत रे, कारण की समाज सुधारकांचे विचारच एवढे महत्वाचे असतात, ते आमच्यापर्यंत पोहोचतात आणि आम्हाला एक नवीन प्रेरणा मिळते. बघा त्यांचे विचार काय आहे, तर देवाने माणसाला निर्माण केले नसून मानवाने देवाला निर्माण केलेले आहेत. अगदी बरोबर आहे. ठीक आहे. समाज सुधारणा म्हणजे वर्गविहरित एकेश्वरवादी समाजाची निर्मिती करायची. ज्यांचे घरदार शेती असते तो शेतकरी. समाज सुधारणा असो की राजकीय सुधारणा, सर्वांचे मूळ आध्यात्मिक कडे आध्यात्मिक निष्ठा आहे, असे त्यांचे मत होते. त्यांचे मते जर विचार केला तर द्वारकापीठ शंकराचार्यांच्या माध्यमातून त्यांनी आधुनिक काळातील महान कलिपुरुष म्हणून निषेध केलेला आहे. ठीक आहे. भाई माधव म्हणजे यांच्याविषयी कोणाकोणाचे मत होते ते इथं लक्षात घ्यायचं. हा. द्वारकापीठ शंकराचार्य यांचे मत काय होते, तर आधुनिक काळातील महान कलिपुरुष म्हणून निषेध केलेला होता. भाई माधवराव बागल, ठीक आहे, त्यांना अपेक्षित राहिलेला निष्काम कर्मयोगी मानत असत. हे सर्व कोणी म्हटलेलं आहे? या दोघांनी म्हटलेलं आहे. कोणाला रे? वीरा शिंदे यांना म्हटलेलं आहे. ठीक आहे, ओके, हे लक्षात घ्यायचं. पुढे ब्राह्मणोत्तर चळवळी व पक्षावर टीका केलेली आहे. आता का टीका केलेली असेल तर आपण बघूया की ब्राह्मण ब्राह्मणोत्तरवाद राष्ट्रीय ऐक्याला घातक ठरेल असे त्यांचे मत होते. ठीक आहे. ब्राह्मणोत्तर पक्षाचे ध्येय धोरण व कार्यपद्धती यावर त्यांनी टीका केलेली आहे. एकोणीसशे तीन मध्ये बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना दिवाण पद देऊन केले होते, पण ते त्यांनी नाकारले व पद दलितांची सेवा केली. त्यांनी तो पद नाकारलं आणि दलितांसाठी सेवा केलेली आहे. दलितांना शिक्षण देणे, दलितांची शिक्षणामध्ये म्हणजे प्रचार प्रसार करणे आणि त्याचबरोबर स्त्रियांसाठी सुद्धा त्यांनी महत्वाचे कार्य केलेले आहे जे आपण बघितलेले आहेत.
त्यानंतर त्यांनी पुणे पार्वती मंदिर प्रवेश सत्याग्रह केलेला आहे. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे तीस मध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. एकोणीसशे वीस मध्ये बहुजन पक्षाची स्थापना करून पक्षातर्फे त्यांनी एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी पुण्यात निवडणूक सुद्धा लढवलेली होती एकोणीसशे वीस मध्ये. ओके, बहुजन पक्षाची स्थापना करून. ठीक आहे. त्यानंतर मराठा मातृ मंडळ ही संस्था त्यांनी काढलेली होती. स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघाचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे, हे लक्षात घ्यायचं. ओके, वीरा शिंदे यांचे प्रार्थना समाजातील कार्य सांगता येतं की मुंबई शहराशिवाय महाराष्ट्रात पुणे, सातारा, अहमदनगर येथे गुजरातमध्ये अहमदाबाद, बडोदा, नवसारी, सोनगड आणि मध्य प्रदेश इंदोर या ठिकाणी प्रार्थना समाजाच्या शाखा त्यांनी काढलेल्या होत्या. एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी हा ना थाईस्ट युनियनची त्यांनी स्थापना केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. एकोणीसशे अकरा मध्ये कोल्हापूर प्रार्थना समाजाच्या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतलेला आहे. दर रविवारी उपासनेसाठी प्रार्थना समाजात नियमाने व आवडीने ते जात होते, हे तर लक्षात घ्यायचं. वीरा शिंदे यांचे ब्राह्मण समाजातील कार्य काय होते, तर कलकत्ताच्या साधारण ब्राह्मण समाजाने वीरा शिंदे यांच्यावर मंगलूर केरळ या भागात प्रचारक पदाची जबाबदारी सोपवलेली होती, कारण की त्यांना ब्राह्मण समाजाचा प्रचार प्रसार वाढवायचा होता, यासाठी त्यांच्यावर जबाबदारी होती. आणि एकोणीसशे तेवीस मध्ये युवक ब्राह्मण समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, आपला समाज सुधारकामध्ये वीरा शिंदे हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, इथून एकदा पुन्हा हा व्हिडिओ बघून घ्या आणि याच्यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन्स आहेत, याच्या बाहेर एकही प्रश्न येणार नाही परीक्षेला, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
Yeah.